ईश्वर उखा पाटील, क्रांतिकारी शेतकरी संघटना, आमचे शेतकऱ्यांचे नेते रविकांत भाऊ तुपकर. आज आम्ही केंद्र व राज्य सरकारने शिफारशीनुसार जे एम एस पी दिलेले आहे हमीभाव शेतकऱ्यांना, त्या हमीभावानुसार निवेदन देण्यासाठी व सकारात्मक चर्चा करण्यासाठी संचालक मंडळ आणि व्यापारी मंडळ प्रतिनिधीसोबत चर्चा केली. त्या चर्चेतून शेतकऱ्यांना जो केंद्र सरकारचा हमी भाव आहे मका, कापूस, सोयाबीनला, त्यानुसार मार्केटमध्ये खरेदी व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या मार्केट धुळे मार्केट कमिटीमध्ये आपले जे संचालक मंडळ आहे हे संचालक मंडळ शेतकऱ्यांचं नसून हे व्यापारी वर्गाचं संचालक मंडळ आहे. त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा जी होती की शेतकऱ्यांना भावासाठी आम्ही आलो होतो, शेतकरी व्यापाऱ्यांशी चर्चा करा बुवा, पण त्यांनी आम्हाला त्यांच्या उलट्या भाषेमध्ये दिलं की आम्ही तुमच्याला जे होईल ते करा, जो व्यापारी जो माल घेतो पद्धत खरेदी करणार आहेत. आपल्या धुळे जिल्ह्याचे मार्केट कमिटी ही दडपशाही प्रकारे काम सुरू आहे. याला न्याय मिळण्यासाठी आता जनतेतून आणि शेतकऱ्यांनी कुठेतरी आवाज काढायला पाहिजे. ही दडपशाही आपले जे सभापती आहेत त्यांनी अरेरावीची भाषा करून आणि माझ्यावर जे काही होईल बुवा, फौजदारी गुन्हा दाखल करा, काही करा, मी तयार आहे, काहीच होत नाही म्हणे माझ्यावर, अशी अरेरावीची भाषा बोलणारे सभापती यांचा मी जाहीर निषेध करतो. क्रांतिकारी शेतकरी संघटनाच्या माध्यमातून हा लढा सुरूच राहील. वंदे मातरम.